नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं samata Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील वाळकी येथे भाजपा पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या समयी खासदार अशोकराव चव्हाण यांच्यासह अन्य मान्यवरांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी चव्हाणांनी जिल्ह्यातील राजकारणावर स्पष्टपणे भाष्य करीत आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे नाव न घेता त्यांच्यावर जोरदार हल्ला केला असून ते काय म्हणाले पाहूया.
सोडून द्या, ते कधी संपणार नाही. जे चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं, जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं, खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं हे कार्यक्रम आहे. आणि निवडणुकीत तर ऊत येतो या गोष्टीत. निवडणूक आली की जास्त, आता तुम्ही ऐकलं महिना दोन महिने हेच चालणार आहे कार्यक्रम. माझं मी कुठल्याही निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतो. मी कधीच आहे सकारात्मक जे चाललंय, जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला प्रतिसाद आपण दिला पाहिजे. चांगलं चांगलं तर चांगलं झालंच पाहिजे, कोणी का असेल. आमचं म्हणणं एवढंच आहे की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहिला पाहिजे, ही माझी भावना आहे. उणे धुणे काढण्यामध्ये तो तसा तो तसा मी तसा, हे काही उपयोग, काहीच उपयोग नाही. जग कुठे चाललं, आपण कुठे चाललो आहे. काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही, अडचण आहे काही लोकांची. तर मी काय कधी फिकर करत, त्याची काही फिकरच करत नाही. काल जी आर नवीन आला, मी सांगितलं म्हणून जी आर आला, मुख्यमंत्र्यांनी दिला. काल मुख्यमंत्री दाखवला, म्हटलं साहेब बघा हे पेपरच्या बातम्या. काल मुख्यमंत्र्याच्या बाजूला बसलो होतो मी, त्यांना दाखवलं, मोबाईलवर मेसेज होता की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, नंतर जी आर निघाला आणि म्हणून नांदेडला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला मत द्या. असं कुठला उदाहरण मंत्री मला मत द्या, मी केलं म्हणून. अरे करणारे मुख्यमंत्री, करणारं शासन, क्रेडिट करणार तुम्ही, तुमचं काय संबंध, काय संबंध. त्यामुळे मित्र हो, हे जे काही चाललंय आता तुम्ही भरपूर समजता, मोबाईल बघता, टीव्ही बघता, तुमची गणित चालूच आहे, कोण कशाला बोलतंय आणि कशाला बोलतं. बघितलं की मला काय बोलता फालतू आहे, अजिबात वेळ नाही, मला वेळच नाही, मी त्या जाणार सुद्धा नाही. ज्याला काय बोलायचं तर बोलू द्या, बोंबलून बोंबलून किती बोलतील, महिना दोन महिने बोलतील, बोलू द्या. आमचं म्हणणं एवढंच आहे, काहीतरी जे चांगलं चाललंय लोकांनाही दाखवून द्या. तुम्ही मतदार म्हणून तुम्ही लोकांना दाखवून द्या, जो आमच्या भागाच्या विकासाकरता काम करेल, जो आमच्या गावामध्ये प्रगतीकरता हातभार लावेल, जो आमचा जिल्हा राज्यामध्ये पुढे नेण्याकरता काम करेल, त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू.